नमस्कार, न्यूज तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. भाजपच्या सुधाकर शृंगारे यांचा पराभव झाल्यानंतर डॉक्टर काळगे हे विजयी झालेले आहेत. किमान 70 ते 73 हजारच्या प्लस ते आहेत. माझ्यासोबत अधिक बातचीतसाठी माजी मंत्री संभाजीराव स्वतः उपस्थित आहेत. कसं बघता या निवडणुकीकडे? आपला पराभव झालेला आहे, आपले जे उमेदवार आहेत ते पडलेले आहेत आणि 2,92,000 जवळपास ते मताधिक्याने ते निवडून आले होते आणि यावेळेस मायनसमध्ये आहेत.
सर्वात प्रथम काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, ज्यांनी त्यांच्यासाठी प्रयत्न केले त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. त्याचसोबत खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज जरी आपण एकीकडे सांगत असताना 72,000 मताधिक्याने शिवाजी काळगे निवडून आले तरी 5.5 लाखापेक्षा अधिक मतदान भारतीय जनता पार्टीला मिळालं आणि हे कष्ट मेहनत करणारे हे सर्व कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आपल्या माध्यमातून मला आवर्जून त्यांना सांगायचं आहे की यश हे डॉक्टर शिवाजी काळगे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना मिळालंय, पण अपयश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही असं मी म्हणू शकतो. अपयश कशाला म्हणतात? जे मैदान सोडून जातात त्याला अपयश म्हणतात. आम्ही मैदानात आहात आणि ज्या कारणास्तव आम्हाला ह्या पराभवाला म्हणजे समोर जावं लागलं त्याच्यातले जे काही कारणं असतील त्याच्यावर निश्चितपणे चिंतन केलं जाईल, मंथन केलं जाईल. आणि मागच्या ह्या कालावधीमध्ये पण निश्चित आम्ही ह्याच्यावर विचारही केला होता. आज दिवसभर आमच्या त्याच्यावर चर्चाही होती आणि ह्या सर्व अनुषंगाने काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीने निवडणुकीची त्यांची स्ट्रॅटेजी तयार केली त्याच्यामध्ये निश्चित त्यांना यश मिळालेलं आहे. प्रामुख्याने एक जो विषय आपण जे म्हटलात की ह्याला कसं पाहतात आपण, प्रामुख्याने एक जो विषय होता या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो अंडर करंटमध्ये जो चालला जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय होता. त्यामध्ये आम्ही सरकार म्हणून उचललेले पावलं आम्ही मराठा समाजांपर्यंत सकारात्मक पद्धतीने आम्ही पोहोचू शकलो नाही आणि निश्चितपणे त्याचा आम्हाला या निवडणुकीमध्ये एक फटका हा निश्चितपणे बसलाय असं म्हणायला काही हरकत नाही. आम्ही त्याच्यामध्ये त्यांना सकारात्मक पद्धतीने विषय घेऊन जाण्यामध्ये, आरक्षणाचा प्रश्न घेऊन जाण्यामध्ये आम्ही कमी पडलो असं मला वाटतंय. दुसरा, निवडणुकींमध्ये स्ट्रॅटेजी असतात, काँग्रेसचं यश काय निश्चित आहे, त्यांचं अभिनंदनही आहे.
पण निवडणुकीतले काही स्ट्रॅटेजीज असतात, म्हणजे आपल्यालाही माहिती आहे की असं म्हणतात की when you can't convince then confuse. देशभरामध्ये काँग्रेस पक्षाने हेच वातावरण निर्माण केलं. लोकांना समजवता येत नसताना त्यावेळेस त्यांनी कन्फ्युजन कसं तयार करायचं. एक उदाहरण म्हणून मी सांगतो, जो मुद्दा आम्हालाही या निवडणुकीमध्ये आम्हाला निश्चितपणे अडचणीचा आम्हाला जो दिसला तो म्हणजे संविधानाच्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाने जो संविधानाच्या बाबतीमध्ये जी चर्चा घडवून आणली की भारतीय जनता पार्टीचे 400 पेक्षा अधिक जर आले तर संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार, ह्या मुद्द्याला आम्ही खोडू शकलो नाही, कारण त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा परसेप्शन तयार केला. नेत्यांच्या सभा झाल्या, सर्व काही झाल्या, तरी देखील का, कारण हा विषय भावनेशी जोडलेला आहे, इमोशन्सशी जोडलेला आहे. विकास कामं केल्यानंतर त्याच्यापेक्षा दोन काही गोष्टी पुढे येतात, ते म्हणजे इमोशन्स. तिथं आम्ही कमी पडलोय हा विषय व्यवस्थितपणे सांगण्यामध्ये की भारतीय जनता पार्टी आणि देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः व्यक्तिशः ह्या बाबतीमध्ये खुलासा देखील केला होता. आणि अजून एक महत्वाचा विषय, मी कार्यकर्ता आहे, ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे, जसं काही विषयांना आम्ही घेऊन जायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाच्या बाबतीमध्ये पण आम्ही कमी पडलो शेतकऱ्यांना सांगण्यामध्ये, असं मला वाटतंय. सरकार म्हणून ह्याच्यामध्ये अधिक सकारात्मक पद्धतीने सरकारने काही पावलं उचलले होते, म्हणजे सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये पॅकेज द्यायचं होतं, तरी देखील शेवटपर्यंत लोकांच्या मनामध्ये हेच प्रश्न होता की 4000च आपला भाव मिळालाय, सरकारच्या पॅकेजच्या बाबतीमध्ये आम्ही सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो असं मला वाटतंय. आणि तिसरा एक महत्वाचा जे पॉलिटिकल गिमिक जे म्हणतात, सामाजिक सोशल इंजिनिअरिंग जे म्हणतात, काँग्रेस पक्षाने डॉक्टर काळगे यांना उमेदवारी देऊन एक व्यवस्थितपणे सोशल इंजिनिअरिंगचा त्यांना या गोष्टीचा निश्चितपणे फायदा देखील झाला की त्याच्या माध्यमातून आज जर आपण पाहिलं, आम्ही बूथवर पाहतो, प्रत्येक बूथ हे सामाजिकदृष्ट्या पण आपल्याला वोटिंग पॅटर्न सांगत असतात आणि त्या वोटिंग पॅटर्नच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलं की ह्या गोष्टीमध्ये पण काँग्रेस पक्षाला ह्या पॉलिटिकल आणि सोशल स्ट्रॅटेजीमध्ये किंवा सोशल इंजिनिअरिंगमध्ये उमेदवार देण्यामध्ये त्यांना निश्चितपणे फायदा झालेला.
राजकीयमध्ये पहिल्यांदा जातीपातीचं राजकारण लातूर जिल्ह्यामध्ये झालंय. याच्या अगोदर कधी आपण एवढे निवडणूक लढवले आहेत, एवढ्या निवडणुकीमध्ये प्रचार केलेला आहे, असं कधी राजकारण बघितलंय का? जातीपातीचं राजकारण पहिल्यांदा घडतंय लातूर जिल्ह्यात.
नाही, मला असं वाटतं की खरं तर लातूर जिल्ह्याने एक आपली वेगळी परंपरा ठेवली होती, पण या निवडणुकीमध्ये फार म्हणजे या पूर्ण कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये आज आपण सगळी सर्वकडे बघू शकतो एक टोकाच्या पद्धतीने निवडणुकीच्या काळात राजकारण केलं, पण आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून फार सॉफ्ट म्हणून बॅकफुटवर राहून आम्ही ह्या गोष्टी केल्या, तरी काँग्रेस पक्षाने या सर्व गोष्टीला हवा देण्याचं काम केलं.
सामाजिक तीड कशी निर्माण होईल, हा एका दिवसाचा विषय नाही, एका निवडणुकीचा विषय नाही आहे. अनेक वर्ष हे गावं एकत्रित राहणं, मित्र परिवार गावात एकत्रित राहणं, ह्या ज्या पद्धतीने जे निवडणुकीला जे वातावरण आता आपल्याला दिसत आहे की सामाजिक तीड ज्या पद्धतीने निर्माण होत आहेत, निश्चितपणे मला असं वाटतं की हे आपल्या समाजासाठी योग्य नाहीये आणि ह्याच्यातून मार्ग काढणं आणि पुढे घेऊन जाणं. माझी विरोधी पक्षांनाही विनंती राहील की राजकारण आपण विकासाचं राजकारण करू, आपल्या भागातील पुढच्या पिढीच्या भविष्याचं राजकारण करू, पण मला वाटतं की ह्या गोष्टीला घेऊन राजकारण करू नये. माझी विनंती राहील, मी कधी आजपर्यंत केलेलं नाहीये.
राजकीय विश्लेषक लातूर बाबतीत असं सांगतात की लातूरमध्ये जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ग्राउंड लेवलचे, त्यांनी कामच केलं नाही. नरेंद्र मोदी आहेत, निवडून येतात, काही फारसं गरज नाही, असं देखील म्हणलं जात आहे. याला आपण कसं बघतो आणि कार्यकर्त्यांना विशेष काय सांगतो?
नाही, मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. 5.5 लाखापेक्षा अधिक मतदान. आज आमच्या इथं भारतीय जनता पार्टीचे एकच आमदार आहेत. त्या मानाने जर आपण जिल्हा बघितला, पण कार्यकर्ते मजबूत आहेत. आज अनेक ठिकाणी, मी दुसरीकडे जात नाही, मोठी ताकद असताना पण परिस्थिती एवढी अडचणीची आणि विरोधात, म्हणजे महाराष्ट्रात ते निकाल आपल्या समोर आहेत, अनेक दिग्गज नेते समोर आहेत, अनेक संख्येमध्ये 5-5 6-6 आमदार आहेत, 2-2 खासदार असतानाही त्यांना विपरीत परिस्थितीला ही परिस्थितीच वातावरण वेगळी होती, तरी देखील अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीने चांगलं मतदान घेण्याचा ह्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले. त्यामुळे जे काही मतदान झाले, मी कार्यकर्त्यांना सलाम करतो, त्यांच्या मेहनतीमुळेच ते मतदान झालेले आहे.
अनेक कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा आहे की सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती, कुणाची निवडणूक राहिली नव्हती, कारण की महागाईच्या मुद्द्यावरती कुठेतरी भाजपनं चेक अँड मेट केलं असं म्हणून लोकांनी सर्वसामान्य हातात घेतलं होतं, असं म्हणणं देखील काही कार्यकर्त्यांचं आहे.
नाही, निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे येतात, पण मी प्रामुख्याने आपल्याला सुरुवातीपासून सांगतोय की आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षणाचा हा प्रामुख्याने मुद्दा होता. आम्ही याच्यामध्ये समोर सकारात्मक पद्धतीने सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. ते जे वातावरण खराब झालं हे इथंच म्हणून अनेक ठिकाणी झालं. आणि काही गोष्टी असतात ते मान्य करून पुढे चालायचे असतात आणि सकारात्मक पद्धतीने त्याच्यातून मार्ग काढायचा असतो. त्याच्यामुळे आम्ही काय मान्य न करणारा कार्यकर्ता मी नाहीये. आमच्यात आम्ही कमी पडलोय, ह्याच्यात मला दुरुस्त करायचंय. आम्ही कमी पडलो ह्याच्यात दुरुस्त करून पुढे चालायचंय. आम्ही विश्वास मिळवण्यामध्ये कमी पडलो, हा विश्वास परत मिळवायचा आहे. जिथं आमचं हरवलंय ना तिथंच आम्हाला सापडणार आहे. आम्ही जर इथं आमचं हरवलं असणार आहे तर लातूरमध्येच सापडणार आहे आणि हे सापडण्यासाठी परत विश्वास तयार करावा लागेल. मग आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतीमालाचा असेल, आणि परत देखील आज मी अजून सांगतोय, आमचं जरी इलेक्शन आज संपलं असेल परत आम्ही प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन तेच सांगणार आहे, भारतीय जनता पार्टी कधीच संविधान बदलणार नाही. ही भूमिका संविधानाच्या बाबतीत परत आम्ही जाऊन सांगत.
निवडणूक झाली म्हणून विषय नाही, पण आम्ही तिथं कमी पडलो हे सांगतोय.
डॉक्टर काळगे यांना काय सल्ला देताल की आपल्याकडे 10 वर्ष लोकसभेची जी उमेदवारी होती ते भाजपकडे होती आणि ते उमेदवार आपले होते, काय काम करायचं राहिलं, काय टिप्स देताल त्यांना?
नाही, आज आपण पाहतोय देशभरामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं परत आपल्याला होत असताना दिसतंय आणि सरकारमध्ये आपण असल्यावर आणि विरोधी पक्षाचा खासदार असला
विशेष लातूरच्या खासदारांना.
लातूरच्या खासदारांसाठी मला एवढंच म्हणणं आहे की लातूरचं एक आपलं स्वतःचं पॅटर्न आहे. निवडणुका संपल्यात, मला असं वाटतं की आता सगळ्या गोष्टी आम्ही तर विसरून गेलो, त्यांनीही विसरून जावं. लातूरच्या हितामध्ये त्यांना ज्या गोष्टी त्यांची इच्छा असतील आणि दिल्लीमध्ये काही गोष्टीचा आमचा जो अनुभव आहे आम्ही त्यांच्या माध्यमातून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. एकमेकांचं सहकार्य घेऊन जिथं त्यांना आमची वाटलं की बाबा आम्ही सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत यायला पाहिजेत, मी असं पाहणार नाही की ते काँग्रेस पक्षाचे आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे आहेत. लातूरच्या विकासाचा प्रश्न असेल त्या त्यावेळेस पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्यासोबत जाणार.
धन्यवाद भैया. विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीचे नेते संभाजीराव पाटील निलंगेकर काँग्रेस पक्षाच्या खासदारांना समर्थनासाठी किंवा विकासाच्या मुद्द्यावरती साथ देतील असं देखील म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष मानेसह हरुण सय्यद, न्यू तडका, लातूर, महाराष्ट्र.